Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
सरकारच्या घटक पक्षातील मंत्री एका निर्णयावर नाराज, भाजपाचा पाठिंबा काढून घेणार. परीक्षा प्रणालीच फसवी, नीट पेपर लीकच्या मुद्द्यावर राहुल गांधी, धर्मेंद्र प्रधान यांच्यात जुंपली. नितीश कुमार यांना मोठा धक्का, बिहारला विशेष राज्याचा दर्जा मिळणार नाही, जेडीयूच्या मागणीवर सरकारचं उत्तर. सुप्रीम कोर्टाचा योगी आदित्यनाथ यांना दणका, दुकानावर नावे लिहिण्याच्या निर्णयावर घातली बंदी. पक्षासाठी नव्हे तर देशासाठी लढा, PM Narendra मोदींचा विरोधी खासदारांना सल्ला. बांगलादेशात महाराष्ट्राच्या खेळाडूंवर मोठं संकट, तत्काळ शस्त्रक्रियेसाठी देशात आणण्याची धनंजय मुंडेंची विनंती. RSSच्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात सरकारी कर्मचारी, 58 वर्षापूर्वीचे निर्बंध हटवले. भारत 2050 पर्यंत होणार वृद्धांचा देश, आरोग्य, गृहनिर्माण व निवृत्ती वेतनात करा अधिक गुंतवणूक. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून 6 विधेयकं सादर होणार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवक पुरस्कार जाहीर. बांगलादेशी नागरिकांसाठी आमचे दरवाजे खुले, यांना आश्रय देणार, ममता बॅनर्जीचं मोठं वक्तव्य. मराठा समाजाला आरक्षणाचे आश्वासन फडणवीसांनी दिले होते, आता पूर्तता करा, विरोधकांवर खापर कसे फोडता, नाना पटोलेंचा सवाल. प्रसाद लाड यांनी दिलेली आमदारकीची ऑफर स्वीकारणार, मनोज जरांगेंची पहिली प्रतिक्रिया. मी बोलेन तेच समाज या समजुतीतून मनोज जरांगेंनी बाहेर यावे, दरेकरांनी सुनावले. शरद पवार भ्रष्टाचाराचे सरदार, मग अजित पवार कोण, बच्चू कडूंचा अमित शहा यांना सवाल. बँका पीक कर्ज देण्यात अडथळे आणतात म्हणून शेतकरी सावकाराच्या दारात, जयंत पाटलांचं वक्तव्य.
UPSCचे अध्यक्ष मनोज सोनी यांच्या राजीनामा प्रकरणाची चौकशी करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे नवे मुहम्मद अली जिन्ना, मनसे नेते प्रकाश महाजनांचा टोला. आता मुख्यमंत्री लाडका बॅनर योजना, बॅनरच्या खिशात घातले 400 कोटी. जरांगेंचं आंदोलन बेकायदा, उद्धव ठाकरे शरद पवारांनी आरक्षणावर बोलायला हवे, लक्ष्मण हाकेंचं वक्तव्य. रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये खात्यात जमा होणार, अजित पवारांचं वक्तव्य. अमित शहा यांची पवारांवर टीका, नंतर धनंजय मुंडेंनी दिलेल्या प्रतिक्रियेने सर्वांच्या भुवया उंचवल्या. महाविकास आघाडीचे 20 आमदार महायुतीकडे, देवेंद्र फडणवीसांना अटक करण्याची राऊतांची मागणी. प्रवाशांसाठी आनंदाची बातमी, विदर्भ सेवाग्राम एक्सप्रेससह 14 लांब पट्ट्याच्या गाड्यांमध्ये जनरलचे अतिरिक्त डबे.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.